तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीमध्ये 1.5 लाखाची लाच घेताना जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे चतुर्भुज. परभणीत भ्रष्टाचाराचा मोठा भांडाफोड. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे या लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. परभणी जिल्ह्यातील क्रीडा विभागात मोठ्या भ्रष्टाचाराचा प्रकार उघडकीस आला आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता सुभाष नावंदे लिंबाळकर, वय वर्ष 52, हल्ली मुक्काम माळवड, प्लॉट नंबर D 6 104, Chhatrapati Sambhajinagar यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 1.5 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. मानवत येथील तक्रारदार याने 2024 मध्ये क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तक्रारदार याच्या क्रीडा अकादमीच्या जागेवर स्विमिंग पूलाचे 90% काम पूर्ण झाले आहे. सदर क्रीडा स्पर्धा आयोजनाचे 5 लाख रुपये आणि स्विमिंग पुलाचे 90 लाख रुपयांचे बिल कविता नावंदे यांच्या कार्यालयात प्रलंबित होते. 3 मार्च 2025 रोजी सदर कामाचे बिल मंजूर करून घेण्यासाठी तक्रारदारांनी नावंदे यांची भेट घेतली. त्यावेळी स्वतःसाठी 2 लाख व सहकारी क्रीडा अधिकारी नानसिंग महासिंग बशी यांच्यासाठी 50,000 रुपये अशी 2.5 लाख रुपयांची मागणी नावंदे या बिलामध्ये जाणून बुजून त्रुटी काढतील म्हणून इच्छा नसताना तक्रारदाराने बशी समक्ष नावंदे यांना 1 लाख रुपये दिले. उर्वरित 1.5 लाख रुपये देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने परभणीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून रितसर तक्रार दाखल केली. अँटी करप्शन ब्युरोने 25 मार्च 2025 रोजी लाच पडताळणी केली तेव्हा उर्वरित पैसे बशीजवळ देण्याचे नावंदे यांनी सांगितले व सहमती दर्शवली. 27 मार्च 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पंचासमक्ष सापळा लावला. त्यावेळी बशी याने स्वतःसाठी 50,000 व नावंदे यांचे राहिलेले 1 लाख रुपये असे 1.5 लाख रुपये स्वीकारले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने त्यांना रंगेहात पकडले. पथकाने कविता नावंदे यांची अंगझडती घेतली असता लाचेचे 1 लाख रुपये व त्या व्यतिरिक्त 6,000 रुपये व एक मोबाईल मिळून आला. नावंदे यांच्या परभणी येथील निवासस्थानी घरझडती घेतली असता 1,05,000 रुपये रक्कम व मोबाईल मिळून आला. दरम्यान नानकसिंग बशी यांच्या नांदेड येथील व कविता नावंदे यांच्या छत्रपती संभाजीनगर येथील घरझडतीत किती रक्कम मिळून आली हे समजू शकले नाही. या प्रकरणी परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा व तपास अधिकारी पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर यांच्या पथकातील अल्ताफ मुलानी, नील पत्रेवार, रवींद्र भूमकर, अनिरुद्ध कुलकर्णी, सीमा चाटे, अतुल कदम, नामदेव आदमे, राम घुले, श्याम बोधनकर, नरवाडे यांच्या पथकाने यशस्वी केली. कविता नावंदे यांच्या विरोधात यापूर्वीच अनेक तक्रारी दाखल होत्या. आमदार राजेशदादा विटेकर आणि आमदार राहुल पाटील यांनी विधानसभेत जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांबद्दल भ्रष्टाचाराचे मुद्दे उपस्थित केले होते. त्यांनी यापूर्वी 2 वेळा निलंबनाचा सामना केला असून 3 वेळा विभागीय चौकशीही झाली आहे. मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी मयत क्रीडा अधिकाऱ्यांच्या कुटुंबालाही लाच देण्यास भाग पाडले. मयत क्रीडा अधिकारी शैलेंद्र गौतम यांच्या पत्नीने कुटुंब निवृत्ती वेतनासाठी अर्ज केला होता. मात्र नावंदे यांनी फाईल लवकर मंजूर करण्यासाठी लाचेची मागणी केल्याचा आरोप आहे. त्यांनी याबाबत उच्च अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती, मात्र अनेक महिन्यांपासून वेतन मिळाले नाही. छत्रपती संभाजीनगर विभागीय चौकशीत नावंदे यांच्या आर्थिक गैरव्यवहाराचे पुरावे सापडले होते, परंतु हा अहवाल अद्याप मंत्रालयात प्रलंबित आहे. तसेच जिल्हा नियोजक समितीचे मंजूर केलेले क्रीडा विकास निधी स्वतःच्या फायद्यासाठी नावंदे यांनी गैरवापर केल्याचा आरोप आहे. परभणीतील नागरिक आणि लोकप्रतिनिधींना नावंदे यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. जिल्हाधिकारी, क्रीडा आयुक्त आणि मुख्य सचिवांकडे वारंवार तक्रार देऊनही अद्याप त्यांच्यावर निर्णायक कारवाई झालेली नाही. नागरिकांनी केलेल्या मागण्यांमध्ये भ्रष्टाचार सिद्ध झाल्याने नावंदे यांना तातडीने सेवेतून काढून टाकावे. त्यांनी लाचेच्या माध्यमातून घेतलेला पैसा शासनाकडे जमा करावा. रखडलेल्या चौकशी अहवालावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. क्रीडा विभागातील भ्रष्टाचार रोखण्यासाठी अधिकाऱ्यांवर कठोर नियंत्रण ठेवावे. सरकारची पुढील भूमिका काय? या प्रकरणावर शासन काय भूमिका घेणार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर किती कठोर कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. परभणीतील हे भ्रष्टाचार प्रकरण सरकारसाठी एक मोठी कसोटी ठरणार आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.